नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 8 जानेवारी 2026 मध्ये अमरावतीमध्ये 85 आवक, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत दर 7700, सर्वसाधारण 7550 रुपये जात आहे कापूस. तसेच जालनामध्ये 2139ची आवक, कमीत कमी दरमध्ये 7690 रुपये, जास्तीत दर 8000, सर्वसाधारण दरामध्ये 7890 रुपये. तसेच घाटंजीमध्ये 1800ची आवक, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत दर 7700, सर्वसाधारण दरामध्ये 7650 रुपये. तसेच अकोलामध्ये लोकल कापूस 529ची आवक, कमीत कमी दर 7689, जास्तीत दर 8010, सर्वसाधारण दरामध्ये 7789. तसेच उमरेडमध्ये 1146ची आवक, कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत दर 7810, सर्वसाधारण 7730 रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये लोकल कापूस 1400ची आवक, कमीत कमी दर 7700 रुपये, जास्तीत दर 8005, सर्वसाधारण दरामध्ये 7900 रुपये. तसेच काटोलमध्ये लोकल कापूस 140ची आवक, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत दर 7650, सर्वसाधारण दरामध्ये 7450 रुपये. हे होते 8 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजार. भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.